नांदेडमधील माजी आमदाराचा शिवसेनेत प्रवेश, शेतकरी नेत्याचं एकनाथ शिंदेंकडून कौतुक. राज्यातील जवळपास सर्वच प्रमुख निवडणुका संपन्न झालेल्या असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत. त्यामुळे आता पुढील 3 वर्ष सत्ताधाऱ्यांना काम करणे तर विरोधकांना कामासाठी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणे हेच महत्त्वाचं काम आहे. मात्र निवडणुकानंतरही पक्षप्रवेश आणि पक्षांतर सुरूच असल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नांदेड जिल्ह्यातील माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे आणि त्यांच्या समर्थकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. तसेच संभाजीनगर जिल्ह्यातील उबाठाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिवसेनेचे प्रवेश करणार आहेत. आम्ही डावे उजवे सगळे पाहिले आहे, मात्र दिलदार मनाचा एकमेव नेता एकनाथ शिंदे म्हणून आम्ही आज शिवसेना पक्षात प्रवेश करत आहोत, असं शंकर धोंडगे यांनी यावेळेस म्हटलंय. तर एकनाथ शिंदे पक्षप्रवेशावर बोलताना म्हणाले आहेत की दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. यामध्ये आज शंकर धोंडगे देखील आपल्यासोबत आले आहेत. आपण सर्वजण एका विश्वासाने आला आहात. कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहणारा नेता अशी आपण ओळख करून दिली. या पक्षात कोणी मालक नाही, कोणी चालक नाही. शेवटी कार्यकर्ता हाच पक्षाचा पाठीचा कणा असतो. आपण सर्वजण योग्य पक्षात आला आहात असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी शंकर धोंडगेंचं पक्षात स्वागत केलं आहे.
कालच महाशिवरात्री झालेली आहे. शंकर भगवानाची सगळ्यांनी पूजा अर्चा केलेली आहे आणि महादेवाच्या आशीर्वादाने दुसरा शंकर शिवसेनेमध्ये सामील झालेले आहे. खरं म्हणजे शिवसेना ही शिवाच्या नावानेच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आहे आणि म्हणून या शिवशंभोच्या आशीर्वादाने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. खरं म्हणजे तुम्ही मला म्हणालात की शेतकरी आमचे सर्वजण या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही अतिशय व्यवस्थित सगळ्यांचे ठराव घेतले, जिल्ह्या जिल्ह्यातून प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आज प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेत. मी त्यांचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपण एका विश्वासाने आलेला आहात. हा एकनाथ शिंदे तुम्ही म्हणालात कार्यकर्त्यांच्या मागं उभा राहतो, कारण मी एक कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे शंकरांना, हा तिथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल. त्यामुळे या पक्षाची पद्धत आणि भूमिका आपल्याला मी सांगू इच्छितो की यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणं, कार्यकर्ता जो आहे हा खरं पक्षाचा एक बॅकबोन असतो, पाठीचा कणा असतो. हे कार्यकर्तेच आपल्याला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बनवत असतात. त्यामुळे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि हे बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही योग्य पक्षात आलेला आहे. देर आहे दुरुस्त आहे, पण मी आपल्याला सांगतो, तुम्ही शरद जोशींच्या बरोबर, ज्येष्ठ नेते शरद जोशींच्या बरोबर काम केलंय.
दोन टाइम महाराष्ट्राचा अध्यक्ष.
दोन वेळा महाराष्ट्राचे संघटनेचे अध्यक्ष आपण होतात. त्यामुळे शेतकरी चळवळ काय, शेतकऱ्याचा वेदना आणि समस्या काय हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, मी नेहमी सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.